मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रातून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. एकोणीस वर्ष शिल्पकार जयदीप आपटेचा शोध पोलीस सुद्धा करत होते. कुटुंबाला सुद्धा जयदीपनं शरणागती पत्करावी आणि पोलिसांना मदत करावी अशी इच्छा होती. मात्र आता जयदीप सुद्धा सापडलेला आहे. त्याच्याच घरच्यांनी त्याचा गेम केल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे. त्यामुळे जयदीप कसा सापडला या सगळ्याची स्टोरी याच व्हिडिओमधून पाहायची आहे. नमस्कार, Maharashtra Updates मध्ये आपलं स्वागत. मालवणमध्ये महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालं होतं, पण अवघ्या आठ महिन्यांनी म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला शिवरायांचा पस्तीस फुटांचा भव्य पूर्णाकृती पुतळा हा कोसळला. या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय आणि याच घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा शिवरायांची आणि शिवप्रेमींची माफी मागितली होती. या सगळ्यामध्ये जयदीप आपटेचा तपास पोलिसांना करायचा होता. त्याचं कारण म्हणजे ज्या पस्तीस फुटाचा पुतळा बनवण्याचं काम जयदीपला दिलं होतं ते त्यानं अवघ्या सहा महिन्यात पूर्ण केलं. हे काम करायला तीन वर्ष लागतात. खरं तर यावरूनच राजकारण तापलं. आपटे हा श्रीकांत शिंदेचा मित्र आहे असा सुद्धा आरोप केला गेला. या सगळ्यामुळे पोलीस जयदीपचा शोध घेत होते. शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जयदीप आपटे आणि त्याचा एक मित्र दहा दिवसांपूर्वीच मालवणला पुतळा उभारलेल्या जागेला भेट देण्यासाठी निघाले आणि हेच त्यांचं शेवटचं ज्ञात लोकेशन. त्यानंतर पोलीस जयदीपचा माग काढत होते. त्यानंतर मात्र पोलिसांना जयदीप आपटेचा माग काढता आला नव्हता. घटनेनंतर जयदीप याचं कुटुंब शहापूरला नातेवाईकांकडे गेलं होतं, पण पोलिसांनी तिथं जाऊन जयदीपची पत्नी आणि आईची चौकशी केली होती आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जयदीपची आई आणि पत्नी कल्याण येथील राहत्या घरी सुद्धा आले होते. पोलिसांनी तिथं सुद्धा त्यांची चौकशी केली होती. जयदीप सापडत नसल्यामुळे पोलिसांनी लुकआउट नोटीस सुद्धा जारी केली होती. या सगळ्यामुळे जयदीपनं घरी परत यावं आणि तपासाला सहकार्य करावं अशी त्याच्या पत्नीची सुद्धा इच्छा होती, पण या सगळ्यासाठी जयदीप तयार नव्हता आणि त्यामुळेच त्याच्या पत्नीने हा निर्णय घेतला होता. जयदीप आपटे यानं त्याची पत्नी निशिगंधा हिच्याशी संपर्क साधून घरी परत येत असल्याची माहिती दिली होती आणि तिनेच पोलिसांना जयदीप घरी परत येत असल्याचं सांगितलं. जयदीपच्या वकिलांनी दावा फेटाळला. जयदीप आपटे हा रात्रीच्या अंधारात लपत छपत घरातील लोकांना भेटायला आला असतानाच पोलिसांनी त्याला पकडलं, हा दावा पोलिसांनी केलाय. पण दुसरीकडे जयदीपच्या वकिलांनी हा दावा फेटाळलाय. त्याने पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आणि त्यामुळे जयदीपने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला नाही. आम्ही पोलिसांना सहकार्य करण्यासाठीच हे सगळं ठरवलं होतं. त्यामुळे जयदीपने कुटुंबाशी चर्चा करून आज सरेंडर करायचा हा निर्णय घेतला होता. तो अंधारामध्ये लपत छपत घरच्यांना भेटायला आला ही माहिती निराधार आहे असा दावा जयदीपच्या वकिलांनी म्हणजेच गणेश सोने यांनी केलाय.
या प्रकरणामध्ये आता पुढे काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या विश्लेषणात्मक माहितीसाठी Maharashtra Update या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या विश्लेषणात्मक माहितीसाठी कसमादे अपडेट या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.